नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो लक्ष द्या, खतरनाक व्हिडिओ आहे. माया मायबाप कास्तकार आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे. आणि कर्ज या महाराष्ट्राचा कृषी मंत्री जो कोकाटे आहे तो जुवा खेळून महाराष्ट्राच्या विधानसभेत जुवा खेळून महाराष्ट्राचं कर्ज माफ करणार आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओचं टायटलच आहे, कृषी मंत्र्याचा सट्टा बाजार महाराष्ट्राचा झाला बिहार. बरं ते तर सोडा, एवढे हे भिकारचोट मंत्री आता पहिले नेत्याचे लोक आदर्श घेत होते, आता महाराष्ट्राच्या विधानसभेत एवढंच राहिलं आहे का आता गौतमी पाटीलले आणाव आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत गौतमी पाटीलचा आता ठीक आहे तमाशा ठेवायचा राहिला. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी देवा भाऊले म्हणतो, अजित भाऊले म्हणतो, एकनाथ भाऊले म्हणतो का तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत आता आमदारासाठी तिच्या सगळ्या आमदारासाठी तुम्ही का करा तर गौतमी पाटीलचा एक मस्त तमाशा ठेवा साल्याले आणि गौतमी पाटीलले महाराष्ट्राच्या विधानसभेत नाचवा, बस एवढंच राहिलं आहे. हा साले हो, तुमचा महाराष्ट्रातल्या पोट्यानं आदर्श घ्यायला पाहिजे तर तुम्ही तिथं ठीक आहे जंगली रमी पे आओ ना महाराज, हा एक डाव ठीक आहे आमच्या धुऱ्यावर येऊ ना महाराज आणि कास्तकाराची परिस्थिती पाव ना महाराज. हा साले हो, तिथं 8-8 शेतकरी रोज आत्महत्या करून राहिले. आमचा शेतकरी मायबाप बोंबलून राहिला, आम्हाला कर्जमाफी द्या, पीक होऊन नाही राहिलं, शेताले मालाले भाव भेटून नाही राहिले. हा आणि तुम्ही साले हो तिथं महाराष्ट्राच्या विधानसभा या महाराष्ट्राच्या लोकांच्या कल्याणासाठी हितासाठी तिथं कायदे केले जाते आणि तिथं तुम्ही जंगली रमी खेळता. हा कोणी जंगली रमी खेळताना सापडते, कोणी तिथं अश्लील व्हिडिओ पाहताना सापडते, हा कोणी तंबाखू खाताना सापडते. हा तुम्ही डायरेक्ट म्हणजे त्या दिवशी त्या ठीक आहे पडळकरच्या माणसानं मारहाण केली. हा ठीक आहे, म्हणजे सत्तेत असल्याचा माज पास झाल्यामध्ये किती आहे. बरं हे प्रकरण झाल्यावर छावा संघटनेचे अध्यक्ष आहे, ठीक आहे, छावा संघटनेचे अध्यक्ष ठीक आहे अजित पवार गटाचे हे कृषी मंत्री आहे, हा कोकाटे, ठीक आहे, हे कोकाटे हे डायरेक्ट भेटून राहिले आणि हे सांगते महाराष्ट्रातल्या लोकायले पत्रकार परिषद घेऊन का मी म्हणते ते स्किप करून राहिलो तो स्किप, ठीक आहे, म्हणजे मी त्याच्यावरून चाललो होतो आणि तवाच तो रेकॉर्ड करण्यात आला. अबे चोट्या, तू खेळताना दिसून राहिला, बयान नाही आहे. महाराष्ट्रातले लोक चिवट्या नका समजू आणि हे याले जबाबदार बी महाराष्ट्रातले लोक आहे. मी महाराष्ट्रातल्या लोकायले, शेतकऱ्याले आणि लाडक्या बहिणीले समजीन का ज्यानं 500 रुपयात 1500 रुपयात आपलं मत इकलं.
समजलं का? हे 288 पैकी 230 आमदार घेऊन आले आहे आणि हे तुमच्यावर असेच करण. आता जर तुम्ही जाब विचारायला गेले तर तुमची नड्डी पिचकन. तुम्हाला यायचे कार्यकर्ते बीजेपीचे, ठीक आहे, NCP Ajit Pawar गटाचे आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते मारण, ठीक आहे, मारणच, कारण त्याच्यापाशी बहुमत आहे. आणि पोलीस आले मारहाण करायला हे मागं पुढे नाही पाहून राहिले. महाराष्ट्रात आत्ताच्या आत्ता घटना झाल्या, ठीक आहे, ट्रॅफिक पोलीसवाल्याले लोक मारून राहिले. म्हणजे पोलिसांची भीती, कायद्याची भीती लोकांच्या मनात राहिलेली नाही. आणि हे जे कार्यकर्ते आहे, हे जे, ठीक आहे, देवा भाऊ, हे जे तुम्ही पोसून ठेवलेले पिलांटू आहे ना तुमचे, यायले आवरा. हे जे कुत्रे भुकभुक करून राहिले, महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना मी सांगून राहिलो, तुमच्या गावात तुमच्या शहरात जर कोणी मंत्री आला त्याले जा बिचारा, आणि साल्याले जास्त करत असेल तर 50 साल्याले. हे जर एका शेतकऱ्याच्या पोराले मारझोड करत असन, ठीक आहे, हे जर एका शेतकऱ्याच्या पोराले जा विचारला, ठीक आहे, तो रमी खेळत होता म्हणून तुम्ही त्याले पदावरून काढता का? आहे का तुमच्या हिंमत? ठीक आहे, लातूरच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे अध्यक्ष, ठीक आहे, छावा संघटनेचे अध्यक्ष, ठीक आहे, सुनील तटकरे जे, ठीक आहे, ज्येष्ठ नेते आहे अजित पवार गटाचे, यायले प्रश्न विचारला भर पत्रकार परिषदेत, तर ठीक आहे, हे पहा छावा संघटनेचे अध्यक्ष आहे, ठीक आहे, विजय घाडगे, यायले मारहाण पहा कशी केली मारहाण, ह्या डोळ्या गिया सुजून गेला, हिरवानी या डोळ्याला एवढी मारझोड केली, काहून एकही शब्द चुकीचा बोलला नाही. मी ऐकलं बंद संभाषण, माझ्यापाशी व्हिडिओ आहे, ठीक आहे, मी व्हिडिओ टाकला सुद्धा फेसबुक यूट्यूबवर. हे भिकारचोट साले, तो माणूस म्हणते का हे पत्ते घ्या, आणि तिथंच काही आमदार घेऊन, ठीक आहे, चालू द्या परेल, अंधीच चालू द्या, ठीक आहे, समजलं का, तीन पत्ती चालू द्या. त्यानं का केलं तर छावा संघटनेचे अध्यक्ष विजय घाडगे यायनं त्या शेतकऱ्याच्या पोरानं तटकरेले पत्ते दिले का हे पत्ते घेऊन तिथं खेळा तुम्ही, बस एवढंच बाकी राहिलं, ठीक आहे. म्हणून मग तिच्या कार्यकर्ता ह्या सूरज चव्हाण होय, युवक काँग्रेसचा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, हा अजित पवार गटाचा, यानं आणि याच्या कार्यकर्त्यानं, ठीक आहे, हे विजय घाडगे शेतकरी पुत्र आहे, यायले मारलं. बरं मारलं तर एवढं मारलं का हे डोळ्या गिया पा कसा सुजून आहे, दवाखान्यातला या फोटो आहे, ठीक आहे, छावा पा, छावाच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकले. अबे पत्ते नाही फेकन तर का करन? तुम्ही अवकातीत राहा ना, तुम्ही सत्तेत आहे ना, तुमचा आदर्श घेते महाराष्ट्रातले लोक, तुमच्या हातात पैसा आहे, तुमच्या हातात सत्ता आहे. पण हे लक्षात ठेवा, तुमच्याले भेटलेली सत्ता ही अमृत पिऊन आलेली नाही, समजलं का? इथं कोणी मायकालाल अमृत पिऊन नाही येत, ठीक आहे. सत्ता पलटाले आणि गडबडाले वेळ नाही लागत. महाराष्ट्रात तुम्ही जे करून राहिले ना, ठीक आहे का, जर तुम्ही एखाद्याले मारझोड करून राहिले, सत्तेचा मास तुमच्या एवढ्या डोक्यात चाललाय का तुम्ही एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला म्हणून राहिले? तुम्हाला गावात या महाराष्ट्रातला शेतकरी येऊ नाही देणार. त्यानं जर अवकातीत आणलं ना तर तुमच्यावर त्याच मातीचे ढेकलं, नाही तर डवऱ्याचं रुमणं घेऊन नाही तुमच्या रिकामी जागा टाकलं ना तर लक्षात ठेवा. समजलं का? हे कास्तकाराचं रक्त वय, ठीक आहे. कास्तकारानं उगवणं बंद केलं ना गोटे खा लागन साले हो. हा, तो शेतकरी ठीक आहे रात्रंदिवस रक्ताचं पाणी करते, त्याले साले हो तुम्ही 24 तास लाईन नाही देत, हा 8 तास लाईन देतात. हे 3 दिवस दिवसान 3 दिवस रात्री, हा त्याच्या मालाले भाव नाही देत, तो मरमर करून राहिला. हा मागं अतिवृष्टी झाली, हा अवकाळी पाऊस आला, त्यानं नुकसान झालं, ठीक आहे. ती लावला होता लोकांना, तिकडं द्राक्षाचं नुकसान झालं पश्चिम महाराष्ट्रात, इकडल्या शेतकऱ्याचं तियाचं नुकसान झालं. हा आता काही ठिकाणी पाऊस पडला, अति पावसानं सोयाबीन दबलं, म्या पेरलं 3 एकर डबल सोयाबीन. हा 1 रुपयाची पीक विमा योजना होती, हा बरोबर इलेक्शन पर्यंत सालेहो चोट्टेहो तुम्ही चालू ठेवली आणि 1 रुपयाची पीक विमा योजना बंद केली सालेहो. हा पहिले जर पेरणं जरी दबलं तरी नुकसान भरपाई भेटे, आता भेटत नाही. हा फक्त इलेक्शनसाठी चालू केलं होतं का सालेहो बोलायला लावते. हा अय महाराष्ट्रातले तमाम शेतकरी पुत्र, अबे तू कोणत्याही पक्षाचा राय, बीजेपी राय, राष्ट्रवादी राय, काँग्रेस राय, का राष्ट्रवादी अजित पवार राय, का शरद पवार राय, का तिकडं शिवसेना उद्धव ठाकरे गट राय, कोणत्याच पक्षाचा दुपट्टा एवढाही पांघरून नाही घ्यायचा का आपल्यावर अन्याय अत्याचार झाले तर त्याच्यातून तोंड काढायला उजागरी नसली पाहिजे, ठीक आहे. आणि हे असे पोट्टे जर आले, ठीक आहे, ह्या जर दिसला ना आता सूरज चव्हाण, याला 50 साल्याला धरून, ठीक आहे, साल्या कास्तकाराच्या पोट्ट्याला मारतं. आणि हे जे अजित पवार गिवार येत असन तुमच्या तिकडं, सुनील तटकरे येत असन, देवेंद्र फडणवीस येत असन, एकनाथ शिंदे येत असन, तर त्याला जा विचारा, ठीक आहे, विचारा जा, तुमच्यात आहे का अवकात ह्या कोकाटेले मंत्रिपदावरून काढायची? हा काही बेतालासारखं वक्तव्य करून राहिला. हा ठीक आहे, काहीही बेतालासारखं वक्तव्य, काऊन बंद झालं का रे? ठीक आहे, ठीक आहे, बेतालासारखं स्टेटमेंट करून राहिला कोण, तर बेतालासारखं वक्तव्य करून राहिला, ठीक आहे, कृषी मंत्री. हा आम्ही कर्जमाफी मागून राहिलो तर कर्जमाफीवर चीप अटक नाही, समिती नेमण्यात येईल. हा सालेव उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला एक समिती नाही. हा त्याले सालेव 20-20 हजार करोड रुपयाचं कर्ज, ठीक आहे, कर्ज तुम्ही माफ करू शकता, ठीक आहे. ए भाऊ, ठीक आहे, शेतकऱ्याचं कर्ज, ठीक आहे, उद्योगपत्याचं 10-10 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ करू शकते, शेतकऱ्याचं 1 न 1.5 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ करायला ह्या चोट्यापाशी पैसे नाही आहे. समजलं का? हे लक्षात घ्या, हे सरकार मुक्या अन्याच्या बाजूचं सरकार आहे. मुंबईचे मिठागराची जमीन स्वस्त्यात देऊन टाकली, हा त्या धारावीची जमीन देणार आहे, आता अदानीच्या घशात टाकणार आहे. हा यानं एअरपोर्ट विकून टाकले सरकारचे, जे सरकारच्या तिजोरीत डेव्हलपमेंटले पैसा येत होता तो पैसा यानं बंद केला. म्हणजे मुक्या अन्याले मोठं करायचं आहे, उद्योगपत्याचे कर्ज माफ करायचे. साले जवाई होय का बे मुक्या अन्या तुमचा आला? हा त्या मेगा इंजिनिअरिंग वाल्या कंपनीले महसूल मंत्र्यानं त्याचे 56 कोटी रुपये अवैध उत्खनन केलं. हा पंढरपूर शेगाव जो वारीचा रस्ता होता त्याच्यासाठी 56 करोड रुपयाचा फाईन आणला होता, त्याच्यात तुम्ही साले त्याला 17 लाख रुपये फाईन ठीक आहे, दिला फक्त. बाकीचे 55 लाख, ठीक आहे, 55, ठीक आहे, 55 कोटी, 56 कोटी फाईन मारला, 56 कोटी फाईन मारला, फक्त 17 लाख फाईन भरायला लावला. 56 कोटी पैकी 55 कोटी 80 लाख रुपयाचा फाईन कोण माफ केला? तर महाराष्ट्राचा महसूल मंत्री हा चंद्रशेखर बावनकुळेनं माफ केला. काहून चंद्रशेखर बावनकुळेनं खाल्ले का त्याच्यातले 5-7 कोटी रुपये बे? हा खाल्ले असन, घरी बोलावले असन ना, तुले वरचे 55 कोटी माफ करतो, तू टेन्शन घेऊ नको, 5 कोटी माझ्या घरी पाठवून देतो. हा साले महाराष्ट्राच्या तिजोरीचं नुकसान करून राहिले, महाराष्ट्राच्या तिजोरीतले पैसे खाऊन राहिले. हा आणि तुमचे भ्रष्टाचार उघडकीस आले, तुम्ही कार्यकर्त्याला मारायला धावून राहिले. हा तुमची ठीक आहे चुकीची बाजू मांडली म्हणजे या देशात लोकशाही आहे का नाही? म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायचा का नाही लोकांना? असा प्रश्न निर्माण झालाय. मग अशा वेळेस महाराष्ट्रातल्या लोकांना करायचं का? जा विचाराचा कोणाले? हा अबे साले सत्तेत आहे तुम्ही, तर तुम्हाला विचारा ना का नेहरूला विचारायला जाईन आता? हा का राहुल गांधीला विचारायला जाईन? तो आहे सत्तेत, सत्ता तुम्ही चालून राहिली. ठीक आहे, अजित पवार गटातले नेते माजले आहे, ठीक आहे, बीजेपीचे नेते मानले आहे, ठीक आहे, तो पडळकर साफ साफ तिथं इशारा देऊन मारायला लावून राहिला. ठीक आहे, कोणी असो, ठीक आहे, बनवा ना तमाशा झालेले, नाव द्या महाराष्ट्र विधानसभा कुस्ती आखाडा सभागृह म्हणून, चालू द्या कुस्त्या, नाही तर गौतमी पाटीलला आणून मस्त नाचवा साल्याला तिथं, बस आता तेवढंच बाकी राहिलं. ठीक आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेत एक ठेवा, ठीक आहे, तमाशा मस्त गौतमी पाटीलचा. माया या सरकारले पाया पडून विनंती आहे, तुम्ही अवकातीत राहा, नाही तर महाराष्ट्रातले लोक बेकार आहे. ठीक आहे, महाराष्ट्र हे विचाराची भूमी आहे, संतांची भूमी आहे. हा ठीक आहे, त्या बिहार युपीचे लोक महाराष्ट्रातले हे किस्से मागच्या 8 दिवसातले किस्से पाहिले, मारहाण पाहिली, तर त्याला वाटत असं अरे वा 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 एक नंबर चालू आहे भाऊ. हा ठीक आहे, चालू द्या. बिहारच्या लोकांना वाटत असन आता महाराष्ट्राचा आदर्श घेऊ नका, महाराष्ट्र आदर्श घेण्यालायक राहिला नाही आहे. तिथं तर बमाड आता सत्तेतले लोक विरोधकाच्या कार्यकर्त्याला कणपटून राहिले, मारून राहिले. विधानसभा सभागृहात कुस्त्या चालू आहे हा गॅलरीमध्ये. ठीक आहे, आतमध्ये खेळा ना म्हणा मस्त, एकामेकाच्या आमदाराच्या गच्च्या धरान पण ना साल्याला धरून बसा एकामेकाच्या उरात. हा समजलं का? हे सत्तेत असणारे सर्व आमदार माजून टर्राय, याचे कार्यकर्ते माजून टर्राय आणि याच्यातले अर्धे कार्यकर्ते गुंडे आहे, ज्याच्यावर प्रचंड मोठ्याल्या केसेस लागल्या आहे. समजलं का? ठीक आहे, मग आता ठीक आहे, जिथं जिथं हे मंत्री जाईन त्याले आडवं व्हा, त्याच्या सभेत घाला साल्याले धुमाकूळ, यायले माहीत पडलं पाहिजे का एखाद्या शेतकऱ्याच्या पुत्राले मारलं तर कसं होते. साले तुम्हीच कारभार करा, तुम्हीच विधानसभेत तिथं ठीक आहे विधान परिषदेमध्ये हा जंगली रमी खेळा, आणि तुम्हीच महाराष्ट्रातल्या एखाद्या पोट्यानं शेतकऱ्याच्या पोट्यानं जा विचारला हे जागा होय का? हा तर तुम्ही त्यालेच मारझोड करा. हा म्हणजे त्यानं जा विचारला, ठीक आहे, तर तुम्ही त्याले मारहाण केली.
म्हणजे एवढी तुमची दादागिरी वाढून गेली, म्हणजे सत्तेत असल्याचा माज. आणि या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतो, मतदान इकू नका. तुम्ही मतदान इकलं, कोण 500 रुपया लिखलं, कोण 50,000 लिखलं, कोण 5 लाखा लिखलं. जिल्हा परिषदचा सदस्य आहे का, दे त्याले, ठीक आहे, 5-7 लाख सेटल. ठीक आहे, ग्रामपंचायतवाला आहे का, सदस्य आहे का, हे बाबू 10,000 रुपयाचं बंडल ठेव. आबे 50-50 खोके खाऊन डकार नाही मारून राहिले हे, समजलं का? 70,000 कोटीचा घोटाळा करून गबन केलाय, म्हणून तर अजित पवार दरदर भेते. ठीक आहे, CBI आणि ईडीले त्याले वाटते जेलमध्ये जाऊन बसण्यापेक्षा सत्तेत राहिलेलं केव्हाय बरं. ह्या तर होय देवा भाऊ चक्की पिसिंग अँड पिसिंग. हा ठीक आहे, ए भाऊ माय लग्न मोडलं तरी चालन, ठीक आहे, पण मी कधीही अजित पवार सोबत, ठीक आहे, गठबंधन करणार नाही, त्याचा पाठिंबा घेणार नाही. मग आता घंट्या का घेऊन राहिला या देवा भाऊ? हा, त्याच्या पाठिंब्यावर तर सरकार चालू आहे. म्हणजे यायले, ठीक आहे, सत्तेत बसवायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, हेच BJP तुमच्या फायला बनवन, ठीक आहे, पैसा खाल्ला का, ठीक आहे, एकनाथ शिंदेच्या बी मंत्र्याच्या बनवणं चालू आहे. जेवढेही मंत्री आहे अजित पवारनं एकनाथ भाऊचे, ह्या देवा भाऊनं RSSचे त्याले PA दिले आहे. ह्या जो देवा भाऊ आहे, ह्या देवा भाऊ एवढा तुम्हाला वाटून राहिला का? ह्या देवा भाऊनं RSSचे PA दिले आहे म्हणलं प्रत्येक मंत्र्याले, ठीक आहे. आणि त्या मंत्र्याचा RSSचे PA त्याचा रिपोर्ट पाठवते देवा भाऊले, यानं कोणत्या, ठीक आहे, योजनेमध्ये किती पैसा गबन केला, कुठून किती पर्सेंटेज खाल्लं आणि पैसे कलेक्शन किती करून द्यायचं, याचे सगळे हिशोब ठेवते. याच्यासाठी RSSचा PA दिला आहे. ठीक आहे, मंत्र्याले स्वतःचे PA तर आहेत 2-3, एक RSSचा PA दिला आहे. लिस्ट पाहिजे असेल तर मी देतो, सांगा म्हणा. ठीक आहे, RSSच्या कोणत्या PAची यादी, कोणत्या मंत्र्याकडे कोण PA आहे. हा, आणि इथं शेतकऱ्याला कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते साले. हा, आणि इथं, ठीक आहे, त्या मेगा इंजिनिअरिंग प्रॉडक्ट, ठीक आहे, मेगा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीचे तुम्हाला निवडणुकीला इलेक्शन फंड दिला म्हणून त्याला तुम्ही 3,000 कोटीनं जास्तचं टेंडर दिलं मुंबईचं. हा, 3,000 कोटी रुपयानं जास्तचं टेंडर दिलं, L&Tनं कमी न दिलं, त्याला दिलं नाही, सुप्रीम कोर्टानं तुमच्या थोपकाडात आणली. हा, आता तुम्ही त्या कंपनीचे, ठीक आहे, अवैध उत्खननाचे पैसे माफ केले 55 करोड रुपये. हा, फक्त 17 लाख 56 कोटीचा फाईन 17 लाखावर आणला. महाराष्ट्राच्या शाळा बंद केला त्या साल्यानं, 20 पटसंख्या असलेल्या. इतकं बदमाश सरकार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मी पुन्हा सांगतो शेतकऱ्याच्या पोट्याले, हे जे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना आहे ना, ह्या योजनेचे पैसे नाही आले पोट्याले. पहिले 5 महिन्याचे इलेक्शनचे पैसे दिले बरोबर. आता पोट्टे फोन करते मले का सर लाडका भाऊ योजना बोगस आहे, लाडक्या भाऊ योजनेचे आता पैसे नाही येऊन राहिले, आम्हाला 6 महिने एक्सटेन्शन दिलं पण आता पैसे न बंद. घे ना घंट्या, दे ना मतदान. हा भिकारचोट साले पोट्टे. हा तुम्हाला मी सांगो, अरे सुधरा रे सुधरा रे. ठीक आहे, हे सरकार, ठीक आहे, सब फोकणाऱ्या पंथी सरकार आहे. हे फक्त निवडणुकीच्या काळात गुलाबजामू देते तुम्हाला आणि मग चारते तुम्हाला ठेचा हागवण लागत पर्यंत. समजलं का? दिलं ना आता, घ्या ना घंट्या. आता तुम्हाला पुन्हा सांगतो, आता हे सरकार लाडकी बहीण योजनेचे पैसे रक्षाबंधनाले एक मोठी 2 महिने पैसे देणार नाही, रक्षाबंधनले देईन. रक्षाबंधन झालं का मग भाऊबीजीले देईन. भाऊबीजीपर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेचे इलेक्शन येणार आहे. राखीपासून तर भाऊबीजीपर्यंतचे पैसे, राखीपासून तर भाऊबीजीपर्यंतचे पैसे हे मस्त पैकी, ठीक आहे, जमा करून ठेवून आणि 3 महिन्याचा हप्ता एखादा महिन्यात तुम्हाला देईन. आणि जसं जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीचं इलेक्शन झालं का यायचाच कोणी पिलांटू सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात जाईन आणि म्हणून तिजोरीवर प्रचंड भुडंद येऊन राहिला, ठीक आहे, हे तिजोरीतल्या पैशाचा अपव्यय आहे, त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना हे सरकारनं बंद करावी असा एक कोर्टच आदेश काढन. ठीक आहे, कोर्ट आदेश काढन आणि मग हे का सांगान कोर्टानं, ठीक आहे, आम्हाला सांगितलं त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणींना पैसे देऊ नाही शकत नाही, आम्ही लाडक्या बहिणीची माफी मागतो असा देवाभाऊ, अजित भाऊ, एकनाथ भाऊ एकत्र पत्रकार परिषद घेईन आणि त्या पत्रकार परिषदेत बहिणीची माफी मागन आणि गुपचाप योजना बंद करून टाकन. मी का म्हणून राहिलो हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे योजनेचं 46,000 करोड रुपयाचा भूदंड राज्य शासनाच्या तिजोरीवर आहे. ठीक आहे, राज्य शासनाच्या तिजोरीवर आहे, सरकार कर्जामध्ये चालला आहे या योजनेमुळे. आणि इथं सरकार, ठीक आहे, बरोबर, हे स्कीम जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत, महानगरपालिकेचे इलेक्शन होतपर्यंत ठेवान आणि ह्या स्कीम बंद करा. ठीक आहे, समजलं का? इथं पुन्हा कामगाराची योजना आहे. हा, कामगाराच्या योजनेमध्ये दलाल पोचले आहेत, दलाल. ठीक आहे, दलाल पोचले आहे म्हणलं, ठीक आहे, ते दलाल पैसे घेते, ठीक आहे, फॉर्म भरून द्यायचे, ठीक आहे, आणि कामगार मंत्र्याच्या ऑफिसमध्ये, ठीक आहे, पैसे दिल्याशिवाय फॉर्मच सबमिट नाही होत. ठीक आहे, जिथं तिथं भोंगई कारभार आहे, बमाड पैसे खाचे धंदे वाढले आहे, अलग अलग प्रकार पैसे खाचे यांना आणून ठेवले आहे. मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ घेत राहतो, फक्त शेतकऱ्याच्या मालाले भाव नाही देऊ शकत हे भिकारचोट साले. ठीक आहे, म्हणून आम्हाला कर्जमाफी मागा लागते. आम्ही नाही तर त्या दाट्यात नाही येत बे. इलेक्ट्रिक बिल माफ करा आणि माया, ठीक आहे, कर्ज माफ करा. अबे या देशाच्या सरकारले पैसे देऊ शकतो आम्ही, एवढी आमच्या या शेतकऱ्याची अवकात आहे. फक्त आमच्या मालाले भाव दे, सोयाबीनले चोट्ट्या 10,000 रेट दे, कापसाले 12-13 हजार रुपये क्विंटल रेट दे, नाही त्या दाट्यात तुले म्हणणार नाही का कर्ज माफ कर. समजलं का? ठीक आहे, कांद्याले भाव दे, दुधाले भाव देस. ठीक आहे, समजलं का? आमचा शेतकरी मायबाप तुले पोसन. ठीक आहे देवा भाऊ, लक्षात ठेव म्हणा. ठीक आहे, त्याच्यामुळे आमच्या वाटी जात नाही आणि आमच्या जर वाटी गेला तू, ठीक आहे, या सत्तेतल्या कोणत्याही कार्यकर्त्याने याच्यानंतर जर कोण्या एखाद्या शेतकऱ्याच्या पोट्याला हात लावला तर लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना, शेतकरी पुत्र, शेतकऱ्याशी संबंधित जे काही लोक आहे, यायचे कार्यकर्ते दिसले का तिथं जा बिचारा, साल्यान जास्त केली तर गावात नाही येऊ द्यायचं, यायच्या पॅन्टात हागवण लागली पाहिजे, साल्याने जिच्या तिथं झाली पाहिजे, असं पन्नावा साल्याले धरून. ठीक आहे, हे जर जास्त माजल्यासारखे करत असेल तर हा साले आम्हाला मारता, त्याच्यावर केस दाखल होत नाही. हा, समजलं का? काहून तर तुम्ही सत्तेत आहे, वरून फोन येते मंत्र्याचा, हा वरून दबाव येते, हा लोकांचे रिपोर्ट दाखल, म्हणजे यायच्या कार्यकर्त्यानं एखाद्या माणसाले सर्वसाधारण शेतकऱ्याले मारझोड केल्यावर बी, ठीक आहे, रिपोर्ट नाही होत, पोलीस स्टेशनले दाखल.
समजलं का? रिपोर्ट नाही होत म्हणलं, ठीक आहे, पोलीसवाले मॅनेज होऊन जाते. तो बिचारा माणूस रडगाणं गात राहते. आता एक सुकईले केस झाली, तो म्हणे सावंगी पोलीस स्टेशनले साहेब मला 7 लोकांना मारलं, माझ्या रिपोर्ट नाही लिहिला. लिहिला तर अशा थातूर मुतूर केस लिहिल्या आणि 7 जणांचे नाव नाही लिहिले, एकाचेच लिहिले. हे आमचं वर्धेचं सावंगी पोलीस स्टेशन. हा, लोक मला फोन करते, ठीक आहे, मी काही मशिया नाही आहे, पण लोकांचे मुद्दे मांडतो, ठीक आहे. मला वाटते का लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, हा, कारण शेतकऱ्याचं पोट आहे भाऊ, ज्याची जळते त्याला कळते. समजलं का? का आदर्श घ्यायचा मग आता याच्याकडून? हे नेते जर असे भिकारचोट तिथं रमी खेळत असन, हा, मग आदर्श घ्या का घ्यायचा महाराष्ट्रातल्या पोट्यानं? ठीक आहे, हे जे नेते आहे हे पुरे भिकारचोट नेते आहे, ठीक आहे, यायले नेते म्हणण्यात काही अर्थ नाही. यायनं गुंडे पोसून ठेवले आहे आणि प्रत्येक आमदाराकडं स्वतःची गुंड्याची गँग आहे. प्रत्येक आमदाराकडे म्हणून राहिलो मी, मोजके बोटावर मोडले 15-20 सोडले तर बाकीच्या बंद्या लोकांकडे गँग आहे, ज्याच्यावर बलात्कार, ठीक आहे, मोकाको, ठीक आहे, म्हणजे मोक्काच्या केसेस आहे, समजलं का? मर्डर, हाफ मर्डर, फिरोती, 420, डकेती असे केसेस असलेले लोक, दारू विकणारे, डॉन, सट्टा किंग, ठीक आहे, यायनं भरून आहे आणि यायला तिथं पास भेटते आतमध्ये जायच्या विधानसभेत, समजलं का? पण सामान्य शेतकऱ्याचा जर मुद्दा घेऊन गेला तर त्याला नाही भेटत. हा, त्या पडळकरच्या भावानं एका गरीब आजीची, ठीक आहे, 17 एकर जमीन दाबली फुकट. मग बवाल झाला तर तिच्या पेटीएमवर 5 लाख रुपये टाकले, 5 लाख रुपये टाकले म्हणलं, समजलं का? पडळकरच्या भावानं दाबली. हे असे भिकारचोट धंदे आहे साल्याचे, समजलं का? त्या आजीचे व्हिडिओ पाहिले म्या, हा, तिचं वय आहे 82 वर्ष. म्हणजे तुमची एवढी नियत मेली आहे का एकट्या आजीची 17 एकर जागा दाबली साले हो तुम्ही? हा, 17 एकर शेती दाबली, तिनं कुठं जायचं या म्हाताऱ्या वयात? कोणाला न्याय माग? मुंबईला न्याय मागायला आली ती, आझाद मैदानावर बिचारी एकटी होती, कोणाला न्याय मागल? कोण आमदार ओळखीचा आहे? विधानसभेत जाऊ देत नाही, जागोजागी पोलीसवाले लावून ठेवले आहे आणि चोर सर्रास चालले, ठीक आहे, डकेत करणारे, बलात्कारी, हा, मर्डर, हाफ मर्डरवाले, हा, आतमध्ये त्याले पास भेटते एका शब्दात. पण सर्वसाधारण माणसाले विधानसभेत प्रश्न मांडायचा आहे, सांगायचा आहे सभागृहातल्या एखाद्या आमदाराले ऑपोजिशनच्या, तर त्याले सांगासाठी तुम्हाला सभागृहात जाता येत नाही, तुमच्या पासेस सुद्धा कॅन्सल केल्या जाते, पिव्यापासनं एंट्री नाही देत, समजलं का? सत्ताधारी आमदाराले पासेस नाही, लिमिटेड पासेस, आणि ठीक आहे, विरोधक आले आणि सत्तेतले लोक बंडलाच्या बंडल नेते सभापतीच्या कार्यालयातून. हा, मग एवढं तुमचं माजून काम केलं का विरोधकाले बिलकुल बाजूलाच ठेवायचं? हा, महाराष्ट्राच्या विधानसभेत एक अपोजिशन लीडर नेमाची यायची अवकात नाही आहे. अरे अपोजिशन लीडर पाहिजे, अपोजिशन लीडर, ठीक आहे. नेमासाठी राज्यघटनेत कुठेही लिहिलं नाही का एक दशमांश एखाद्या पक्षाकडे बहुमत असावं, ठीक आहे. एक दशमांश म्हणजे 288 आहे, तर 29 आमदार कमीत कमी एका पक्षाकडे पाहिजे. तर अपोजिशनमध्ये 3 पक्ष आहे, अजित पवार गट NCP, Sharadchandra Pawar गट NCP 10 आमदार, ठीक आहे, 16 आमदार काँग्रेस, ठीक आहे, आणि 20 आमदार शिवसेना, ठीक आहे. मग आता मले का म्हणायचं आहे, कोणाचकडं नाही आहे, हा कोणाचकडं नाही आहे 29 आमदार, म्हणून तुम्ही ऑपोजिशन लीडरच नाही नेमाचा, 3 पक्ष मिळून नेमा नाही एक, ठीक आहे, ऑपोजिशन लीडर. पण देवाभाऊनं अजून, ठीक आहे, निवडणूक होऊन 6 महिने झाले, पण ऑपोजिशन लीडर 2 अधिवेशन झाले, पण ऑपोजिशन लीडर विरोधी पक्षनेता नेमला नाही. हा, म्हणजे तुम्हाला या देशाची लोकशाही खतम करायची आहे. ऑपोजिशन लीडर नेमून न नेमून, ठीक आहे, तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? म्हणजे तुम्हाला या लोकशाहीशी काही लेनदेन नाही. आम्ही म्हणून सो कायदा, हा जनसुरक्षा कायदा आणला, कोणालाही अर्बन नक्सल करायचं, हा आम्ही ठरवू कोणाला अर्बन नक्सल करायचं, हा तुम्हाला आंदोलन करता येणार नाही. हा आता एक कायदा आहे, आता एक पुन्हा विधेयक आणलं त्यानं, ठीक आहे, GR काढला, सरकारी कर्मचाऱ्याले आंदोलन करता येणार नाही, तुम्हाला तुमचे मुद्दे मांडता येणार नाही, नाहीतर तुमची नोकरी धोक्यात येऊ शकते. अबे हे तर राज्यघटनेच्या राईट टू, ठीक आहे, स्पीचचं उल्लंघन आहे, समजलं का? ठीक आहे, लिखाण स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, ठीक आहे, निषेध करायचं स्वातंत्र्य, शांततापूर्ण, ठीक आहे, हे या देशाच्या संविधानानं प्रत्येक नागरिकाला दिलं आहे. सो सरकारी नोकरीवर तुम्ही अन्याय करत आहे तर तुम्ही त्याला विरोध, म्हणजे याच्यानंतर मास्तर लोकांनी आंदोलन केले, ठीक आहे, आदिवासी आश्रमशाहीच्या पोट्ट्यानं आंदोलन केले, ते पोट्टे तिथं नाशिकले मरमर मरून राहिले, त्याचं बिराट आंदोलन आहे, पण ह्या सरकारनं त्या पोट्ट्याला न्याय नाही दिला. हा, मग न्याय मागायचा कोणाले? तुम्ही सत्तेत आहे तर तुम्हालाच मागन ना चोरव न्याय, कर्जमाफी तुम्हालाच मागन ना. हा, इथं मनमोहन सिंगचं सरकार होतं, मनमोहन सिंगच्या सरकारमध्ये कृषी मंत्री होते पवार साहेब, त्यानं 71,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली होती 2009 साली. आणि बीजेपी सरकारनं एकही वेळा नाही केली, पण उद्योगपत्याचं 18,000 करोड, 20,000 करोड, ठीक आहे, रुपयाचं कर्ज माफ केलं. 20,000 करोड नाही, 20 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. आणि शेतकऱ्याचं कर्ज 1.5-2 लाख करोड रुपयाचं कर्ज आहे, ते कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते साले. देवाभाऊकडे पैसे नाही म्हणते, पण देवाभाऊले विकास काम जिथून खाचे गल्लोरे आहे, रोड खाता येते, नाल्या खाता येते, कॅनल खाता येते, त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्ग खाता येते, जिथं खाचे काम आहे तिथं गबाड करणं चालू आहे. हा ठीक आहे. आता ते पोटे आश्रमशाहीचे 10-10 महिन्यापासून तिथं आंदोलन करून राहिले. ठीक आहे, 10-10 वर्षापासून होते. त्याले काढलं आणि टेंडर घेतलं आणि टेंडर 50 लाख रुपयांनी जास्त आहे खर्चापेक्षा. काहून? तिथं गब्बा खाले भेटन ना टेंडरवाला. ठीक आहे, तिकडं देवा भाऊले दिन, काही काही अशोक उईकेले दिन आदिवासी मंत्र्याले. ठीक आहे, तिथं जिथं गब्बा खाले भेटते ना तिथं रपारप रपारप, ठीक आहे, दुरस्त्या करून आपल्या मनानं कारभार चालू आहे. ठीक आहे, टेंडर कॉन्ट्रॅक्ट भरतीनं पोट्टे भरणं चालू आहे. पोट्ट्यानं टरटर केली, फेनकारावर 2 लाता मारल्या, चाल निंग झाल्या. हे असे धंदे चालू आहे. मग म्हणून आजचा व्हिडिओ होता का शेतकऱ्याचा कोणी वाली नाही, समजलं का? शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही. सालेव आमच्या मालाले भाव द्या एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि तुम्ही जर पुन्हा असे वागत असाल तर गावात याले बी जागा ठेवणार नाही या महाराष्ट्रातला शेतकरी. ए तुम्ही बीजेपीकडून राहा, अजित पवार गटाकडून राहा, एकनाथ शिंदेकडून राहा, शरद पवार गटाकडून राहा, का तिकडं उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून राहा, का काँग्रेसकडून राहा, पण मात्र एवढं लक्षात घ्यावा, जेव्हा स्वतःच्या स्वाभिमानावर शेतकरी म्हणून गदा येते ना तेव्हा सालेव विरोधात बोला, समजलं का? ठीक आहे, बोलणं नाही होत तर चूप तरी राहा, नाही तर विचारा प्रश्न. ठीक आहे, नुकसान तुमचं बी आहे याच्यात, नुकसान सरसकट लोकांचं आहे. केवळ ठीक आहे, मही जिल्हा परिषदची सीट भेटत नाही, पंचायत समितीची मला सीट भेटणार नाही, मी बोललो तर माझी सीट माई चालली जाईन दुसऱ्याले. ठीक आहे, हे जर असे धंदे करत असाल तर या देश या ठीक आहे भारतात आपण कधीही सुधरू नाही. तुम्ही सत्तेत जरी असाल, त्या पक्षाची जरी सत्ता असाल, सत्तेतलं चुकत असाल तर त्याच्यावर तुम्ही बोलले पाहिजे असं मले तरी वाटते. ठीक आहे, म्हणून मी शरदचंद्र पवार गटात गेलो तर पवार साहेबाला पहिले सांगून आलो का जेव्हा शेतकऱ्यावर कष्टकऱ्यावर अन्याय होईल आणि पक्षाचं जरी चुकलं तर मी बोलीन. ठीक आहे, मला काही घंट्या लेणं देणं नाही, आमदार खासदार झालो पाहिजे. माझे प्रश्न असे विधानसभेत जाते आणि तसे जाते. मी एक जरी मुद्दा घेतला तर त्याच्यावर सोल्युशन निघते लवकर, लगेच दखल घेतल्या जाते. ठीक आहे, इथं पोलीसवाले दांदून राहते का कराय मास्तर उद्या, ठीक आहे, आमच्या वर्धेत एकनाथ शिंदे येणार आहे तर त्याला आडवा होते का का प्रश्न विचारते का का, मला पहिले माय लोकेशन घेते. ठीक आहे, असे विद्रोही बना आणि सत्तेत असणाऱ्या लोकांना जाब विचारा, एवढंच मी सांगतो. मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, ज्याची जैते त्याला कळते. माया बाप कास्तकार आहे, रात्री 2:30-2:30 वाजता चण्यामध्ये स्प्रिंकलरचे पाईप पलटवायला जातो. आम्ही रात्री अंधारात मोटार लावायला जातो, अंधारात आमच्या वावरात डुकरं चण्यात येते, समजलं का, सोयाबीन खायला येते, पण आम्ही रात्री जागली जातो वावरात. हे कास्तकाराचं दुखणं आहे. आम्ही आमचं दुखणं सांगत नाही, आम्ही अथक मेहनत करतो, पण आमच्या मालाले भाव जेव्हा भेटत नाही, ठीक आहे, आमचा माल APMCत पडून राहते, APMCच्या वर तर शेड नाही राहत ना, पावसात आमचा माल ओला होते भाऊ, तरी आम्ही बोलत नाही रे. हा, आमचा माल सोयाबीन वावरातून आणता आणता ट्रॅक्टर फसते आणि ठीक आहे, ढीक बाजूले उतरा लागते, ट्रॅक्टर निघत नाही, आणि तवा ठीक आहे पाऊस येते, पाऊस येते, नाल्याले पूर येते, तर सोयाबीन ओलं होते नाल्याच्या वर तर मारलेलं. ठीक आहे, एवढा पूर येते. मागच्या वर्षीची माया वावरातली गोष्ट तुम्हाला सांगून राहिलो. माया बाप रडकून आला होता सोयाबीन काढताना. हा तो व्हिडिओ घेतला म्या वावरातून. हा भाऊ, शेतकऱ्याचं दुखणं लय मोठं आहे. सोयाबीनचा ढीगचा ढीग, अख्खा ढीग नदीत वाहून जाते फारी सगट, तरी माया बाप काही नाही बोलत. लेका जगाचा पोशिंदा आहे, हर कुत्ते के दिन आते. जेव्हा शेतकऱ्याचे दिवस येईन त्यानं जर म्हणान का मी माया फक्त स्वतःसाठी उगवतो आणि तेवढंच खातो, साल्यो तुम्हाला इकत नाही, तर तुम्हाला गोटे खाऊन जगा लागन, हे लक्षात ठेवा. म्हणून त्या कास्तकाराची बाजू उचलून धरा. ठीक आहे, आज जर त्या कास्तकाराला वाचवलं नाही, त्याच्या जर अशाच आत्महत्या होत राहिल्या तर शेतीकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलन आणि शेती करणं लोक बंद करन, तर खाचे वांदे होईन साले हो तुमचे. ठीक आहे, म्हणून आता सांगतो, जागे व्हा. सत्तेत असणाऱ्या लोकांनी जागे व्हा, शेतकऱ्याच्या बाजूनं प्रश्न उचलून धरा, शेतकऱ्याचे मुद्दे सोडवा. आणि जर तुम्ही सोडवले नाही तर या भविष्यात येणाऱ्या अत्यंत वाईट परिस्थिती या देशावर नाही या जगावर उडू शकते, एवढी वाईट परिस्थिती येईल. म्हणून वेळ आहे, ठीक आहे, वेळेत तुम्ही सुधारले पाहिजे आणि सत्तेचा मास थोडासा कमी करा, नाही तर पॅन्टात हागवण लावल्याशिवाय या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला ठेवणार नाही. आजच्या दिवशी इथंच थांबतो. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, इन्कलाब जिंदाबाद.